नमस्कार, Monika's Corner - Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बाजारातून ताज्या ताज्या भाज्या आणल्या होत्या, त्याच्यामध्ये मस्त भरताचे वांगे आणि कांद्याची पात आणली होती. तर आज बघणार आहोत आपण कांद्याच्या पातीचं भरीत आणि गरम गरम ज्वारीची भाकरी. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे ही स्टीलची जी जाळी मिळते आपल्याला रोस्ट करायची, फुलके रोस्ट करण्यासाठी सुद्धा ही वापरतात, पण मी ही वांगे भाजायला वापरते. ह्याच्यावर छान असे आपले दोन्ही वांगे मस्त खमंग खरपूस भाजून घ्यायचे. वांगे भाजताना गॅस खूप फुल नाही करायचा, थोडासा कमी आणि खमंग खरपूस ते भाजून घ्यायचे. त्यानंतर कांद्याची छोटी छोटी पात आहे, ही पाव किलो मी आणली होती, त्याच्या अर्धीच घेतलेली आहे. स्वच्छ करून बारीक चिरून घ्यायचे आणि पाण्यात एक तीन चार मिनिट ह्याला भिजत घालायचं, कारण त्याच्यावर पावसाळ्यामुळे खूप माती चिकटलेली होती. त्यानंतर वांग पात चिरेपर्यंत आपलं छान भाजून तयार आहे. जेव्हा वांग्याचा देठ असा पूर्णपणे रिकामा होतो तेव्हा लक्षात घ्यायचं की आपलं वांग पूर्णपणे मध्येपर्यंत खमंग भाजून तयार आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे तिथे एक मूठ भरून भाजलेले शेंगदाणे, त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. बरेच जण वांग भाजल्यानंतर त्याला धुवून घेतात, पण धुतल्यानंतर त्याची सगळी चव आणि तेलकटपणा जातो. त्यामुळे वरचं हे जे वांग्याचं कव्हर आहे ते हाताने या प्रकारे काढून घ्यायचं. थोडाफार काळा भाग राहिला तरी तो चवीला छान लागतो. त्यानंतर वांगमध्ये फोडून नक्की पहा, किंवा कधी कधी वांग्यामध्ये मध्येपर्यंत आळ्या असतात, त्यामुळे स्वच्छ वांग साफ करून मध्ये फोडून पाहिलेलं आहे. आता आपण मस्त तडका देतोय भरीतला. थोडंसं मी जास्तीचं तेल इथं घातलेलं आहे, दोन चमचे जिरं मोहरी घालायचं आणि स्वच्छ धुवून घेतलेली कांद्याची पात घालायची. कांद्याची पात ही कांद्यासकट असल्यामुळे खूप छान लागते, ती खूप भाजायची नाही. एक मिनिटभर परतून झालं की भाजलेल्या शेंगदाण्याच्या फुटी मी घातलेल्या आहेत, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद आणि आपण भाजून स्वच्छ करून घेतलेलं वांगं घालायचं, एक चमचा मीठ घालायचं. मस्तपैकी हे सगळं सामान आता असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला अजून झणझणीत आवडत असेल तर तुम्ही थोडी लसणाची पेस्ट आणि लाल तिखट जास्त घालू शकता. थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची. झणझणीत आपलं ताज्या वांग्याचं भरीत बनवून तयार आहे. आता भरतासोबत चपाती मला तरी आवडत नाही, गरमागरम ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी सगळ्यांनाच बनवता येते, पण जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल किंवा शिकायची असेल तर ही माझी पद्धत मी इथं दाखवलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा परातीखाली एक कुठलाही कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा, त्यामुळे काय होतं, ताट भाकरी करताना इकडे इकडं बिलकुल बाजूला सरकत नाही. त्यानंतर मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालून पीठ या प्रकारे मळून घ्यायचं. खूप घट्टही नाही आणि खूप सैलसरही नाही. घट्ट केलं तर भाकरी थोडीशी निबर येते, सैलसर केलं तर ती चिकटू शकते. त्यानंतर तिचा असा उंडा मळून घ्यायचा आणि खाली थोडंसं कोरडं पीठ टाकायचं. हाताला कोरडं पीठ लावून हलक्या हाताने मस्त गोल गोल अशी छान भाकरी थापून घ्यायची.
बरेच जण यामध्ये कोमट पाणी घालून भाकरी लाटूनही घेतात, तशी केली तरीही चालेल, पण थापलेल्या भाकरीची चव ही वेगळीच रंगत आणते. वरच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं. पाणी थोडंसं सुकलं की भाकरी पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि पलटल्यानंतर मीडियम ते लो ठेवायची. खालच्या बाजूने पूर्णपणे भाकरी पचू द्यायची, तिला एक पाच मिनटं लागतात. त्यानंतर खालच्या बाजूने भाजून झाली की तुम्ही तव्यावरच पालती करून ती भाजू शकता किंवा या प्रकारे गॅसवर पलटी करून भाकरी भाजू शकता. दोन्ही पद्धतीने भाकरी छानच लागते. खमंग भाजून घ्यायची, खूप फुल गॅस करून भाकरी करपवायची नाही. छान गरमागरम भाकरी माझी तयार आहे. वांग्याचं भरीत, भा भाकरी आणि मी थोडीशी मूगडाळीची खिचडी केली होती, त्यावर तूप घालून असा माझा छान मस्त बेत तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली, यामधून थोडीही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.